मंडळी, आपल्याला भारतीय म्हणून ज्या काही गोष्टी आपल्या भावनांना खोलवरती साथ घालतात त्या दोन गोष्टींचा नेहमीच समावेश असतो. एक म्हणजे देशभक्ती आणि दुसरं म्हणजे क्रिकेट. या दोन्ही भावना एकत्र आल्या तर ती लाट थांबवणं कोणाच्याही शक्तीपलीकडचं असतं. पण आता कल्पना करा की या दोन्ही भावना अशा एकाच मुद्द्यावर एकत्र आल्या आहेत ज्यामध्ये दहशतवाद, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेचा थेट संबंध आहे. प्रश्न आहे, जर पाकिस्तानच्या भूमीवरून सतत भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले होत असतील तर अशा देशासोबत आपण क्रिकेट का खेळावं? आणि जर खेळणं चुकीचं वाटत असेल तर I C C सारख्या संघटनेनं त्याच्यावर कारवाई का करू नये? आणि या सगळ्या मुद्द्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं नाव समोर येतं ते म्हणजे आहे जय शाह, भारताचे गृहमंत्री अमित शाह यांचे सुपुत्र आणि सध्या I C सीचे अध्यक्ष. तर आता खरंच जय शाह पाकिस्तानची क्रिकेट बंद करू शकतात का? या प्रश्नाचा सर्वांगीण वेध घेणारी ही सखोल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आपला आजचा विषय केवळ क्रिकेटचा नाही, तो भारताच्या सामरिक आणि राजनैतिक भूमिकेचं प्रतिबिंब दाखवणारा आहे. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अतिशय तणावपूर्ण टप्प्यावर पोहोचले आहेत. यामागचं कारण ठरलं ते म्हणजे काश्मीरच्या पहलगाममध्ये घडलेला भयानक दहशतवादी हल्ला. या हल्ल्यानंतर भारतीय जनतेमध्ये प्रचंड रोष पसरला आणि सोशल मीडियावर एक स्वर ठळकपणे ऐकू येऊ लागला, पाकिस्तानसोबत क्रिकेटचे संबंध तोडावेत. आणि ही मागणी फारशी नवी नाही. दोन हजार बारा नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतीही द्विपक्षीय क्रिकेट मालिका खेळली गेलेली नाही. पण I C C आणि आशिया कप सारख्या बहुराष्ट्रीय स्पर्धांमध्ये मात्र या दोन्ही देशाचे सामने ठरवून केले जातात, जणू काही भावनांवर व्यापार करत असल्यासारखं. या पार्श्वभूमीवर I C सीची एक महत्त्वाची वार्षिक बैठक जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सिंगापूरमध्ये आयोजित होणार आहे. विशेष म्हणजे यंदा या बैठकीत जय शाह प्रथमच I C सीचे अध्यक्ष म्हणून सहभागी होणार आहेत. जय शाह म्हणजे फक्त बी सी सी आयचे सचिव नाहीत, तर I C सीचं नेतृत्व करणारं पहिलं भारतीय नाव आहे, जे जगातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली क्रिकेट मंडळाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली या बैठकीत भारत पाकिस्तान क्रिकेट संबंधावर निर्णय होण्याची शक्यता आहे आणि हेच या घटनेचं सर्वात महत्त्वाचं वळण ठरत आहे. या बैठकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे तो म्हणजे भारत पाकिस्तान यांच्यातील I C C स्पर्धेतील सामना व्हावा की नाही व्हावा. आतापर्यंत प्रत्येक स्पर्धेत या दोघांना एकाच गटात ठेवण्यात आलं, जेणेकरून त्यांच्या सामन्यांची कमाई I C C आणि ब्रॉडकास्टरसाठी फायदेशीर ठरेल. पण आता परिस्थिती वेगळी आहे. भारतात प्रचंड जनमत पाकिस्तान विरोधात आहे आणि अशावेळी जय शाह जर का ठाम भूमिका घेतात तर पाकिस्तानला I C C स्पर्धांमधून दूर ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतिहासातील असे अनेक निर्णय घेण्यात आले. एकोणीसशे सत्तरमध्ये I C सीने दक्षिण आफ्रिकेच्या संघावर तब्बल एकवीस वर्षांची बंदी घातली होती. कारण होतं त्यांच्या सरकारचं वर्णभेद धोरण. त्या बंदीनंतरच एकोणीसशे ब्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिकेने पहिला वन डे विश्वचषक खेळला. या उदाहरणावरून असं स्पष्ट होतं की जर एखाद्या देशाचं धोरण आंतरराष्ट्रीय मूल्यांना विरोधात जात असेल तर I C C कधीही कठोर निर्णय घेऊ शकते. आज पाकिस्तानवर देखील अशाच प्रकारची बंदी शक्य आहे. विशेषतः जर भारताने I C सीवर दबाव आणला तर जय शाह हे केवळ राजकीय पार्श्वभूमीचे नाहीत, तर त्यांच्याकडे बी सी सी I सारख्या संस्थेच्या नेतृत्वाचा देखील अनुभव आहे.
ते काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून आहे. याच पार्श्वभूमीवर हायब्रिड मॉडेलची देखील चर्चा आहे, जिथं भारताने पाकिस्तानमध्ये न खेळता श्रीलंकेत सामने खेळले होते. त्यामुळे पाकिस्तानचा क्रिकेट बोर्ड संतप्त झाला होता आणि यंदा जर I C सीने भारताची बाजू घेतली तर पाकिस्तानची अवस्था आणखी बिकट होईल. यावर्षी सप्टेंबरमध्ये आशिया कप होणार आहे आणि पुढच्या वर्षी टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा भारतात आयोजित केला जाणार आहे. तसंच महिला विश्वचषकात गट पद्धत नसल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होण्याची शक्यता वाढते. या सर्व स्पर्धांमध्ये पाकिस्तान सहभागी होणार की नाही हे अजून निश्चित झालेलं नाही. जय शाह आणि I C C यांच्याकडून घेणाऱ्या निर्णयावर सर्व काही अवलंबून असेल. या सगळ्याचा अर्थ असा नाही की पाकिस्तानचे क्रिकेटर दोषी आहेत, पण जेव्हा एखादा देश आपल्या भूमीवरून भारताविरुद्ध सातत्याने दहशतवादी हल्ले होऊ देतो तेव्हा त्या देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगळं वागणूक देणं आवश्यक ठरतं. जय शाह यांच्याकडे आता ही जबाबदारी आहे की त्यांनी केवळ क्रिकेटचा विचार न करता भारताच्या जनमताचा, सुरक्षेचा आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचा विचार करून निर्णायक भूमिका पार पाडावी. एकंदरीतच पुढच्या काही आठवड्यात खूप काही घडणार आहे. I C सीची बैठक, जय शाह यांचा निर्णय आणि भारताची भूमिका हे सगळं आगामी भारत पाकिस्तान क्रिकेटचे भविष्य ठरवणार आहे. पाकिस्तानवर बंदी येणार की पुन्हा जुन्या पद्धतीने सामना होणार हे काही दिवसात स्पष्ट होईल. तुमचं मत काय आहे? जय शाह पाकिस्तानचं क्रिकेट बंद करू शकतात का? त्यांनी असं करावं का? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं प्रामाणिक मत नक्की लिहा आणि अशाच अभ्यासपूर्ण राजकीय आणि सामाजिक विश्लेषणासाठी पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.